नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मग म्हटलं चला आता संध्याकाळी थोडंसं व्हिडिओ बनवूया, कारण तब्येत पण बरोबर नाही, अशी खूप अशी मोठी स्टोरी येते तुम्हाला पण सांगायची आहे. आणि मग म्हटलं की अगोदर भाजीला बनवूया, तर भाजीला काय बनवूया तर म्हटलं खूप असा मस्त ना शेवग्याच्या शेंगाची काळ्या मसाल्याची भाजी बनवणार आहे आणि खूप छान होते ती भाजी. आणि व्हिडिओ पण मी याच्या आधी भरपूर वेळा चॅनलवरती शेअर केला आहे, तर आता पुन्हा एकदा थोडासा शेअर करूया म्हटलं. तर त्यासाठी ना हे बघा मी काय घेतलेलं आहे, धना आहे, हरभऱ्याची डाळ आहे, लसूण आहे, आलं आहे, खोबरं आहे, हिरवे मिरच्या आहे आणि इथं कांदा भाजायला ठेवला एक. आणि हे बघा हे जे आहे ना शेवग्या शेंगा चिरून ठेवल्या पाण्यामध्ये आणि कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. हे बघा, आणि इतका सगळा मसाला केलाय मी. आता हा सगळा मसाला काय करते मी मिक्सरच्या भांड्यात टाकीते आणि मिक्सरमधून काढून घेते आणि काढल्याच्या नंतर पुन्हा तुम्हाला दाखवते. आणि आज बघा घरी कोण आहे, सुट्टी, आज दाजी आहे सुट्टीवर आणि त्याचं आम्हाला थोडंसं बोलायचं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला जे काय आहे त्या गोष्टी काही समजेल. आता मी अगोदर भाजी स्वयंपाक करून घेते आणि मग बोलते. आणि बघा चेहरे आमचे सगळे सुकले आहेत, कारण तुम्हाला आम्ही जे हसतो ना ते हसण्यामागं सुद्धा खूप असं मोठं दुःख आहे आमचं आलं. कारण कसं आहे, आपल्याला कसं दुसऱ्यासारखं लई असं रेटून सांगता येत नाही असं आहे, त्याच्यामुळे आपलं चॅनल जास्त अजून ग्रो करत नाही. कारण एखादी गोष्ट आपण जर आपल्याशी पटून सांगितली ना पटकन ती पटते लोकांना, आणि आपण असं सांगितलं ना लवकर पटत नाही, आपल्या भावना पोचत नाही, असं होतंय की त्यामुळे काय होतं चॅनल ग्रो होत नाही. जो सपोर्ट आहे ना तो आम्हाला मिळत नाही आहे. आम्हाला त्या सपोर्टची खरंच खूप गरज आहे, कारण तेवढंच एक असं आशा आहे की इकडून कर होईन आपल्याला थोडंसं इन्कम चालू होईल. जर तुम्हाला वाटत असलं तर यांना सपोर्ट करावा, तर व्हिडिओ बघत जा, जास्तीत जास्त शेअर करीत जा, आणि कारण कोणाला तर तेवढा एक मदतीचा आधार होईल तुमचा आम्हाला. तर आता अगोदर काय करते मी, तर हे बघा ह्या ज्या आहे ना हा मसाला सगळा मिक्सरमधून आता बा ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते मी, आणि मग मी तुम्हाला एका दाखवते. तर हे बघा मसाला काढून घेतलाय मिक्सरमधून सगळा, तेल टाकलंय कढईमध्ये आणि शेवग्याची शेंगा आहे तर ह्या पण टाकून घेते आता. शेंगा टाकल्या सगळ्या, मीठ टाकलंय चवीनुसार शेंगामध्ये. आता हा मसाला टाकून देते.
आणि परतून घेते याला थोडासा. आणि आपली भाजी खूप अशी मस्त होणार आहे आजची. आणि शेवग्याच्या शेंगा कोणाकोणाला आवडतं नक्की कमेंट करून सांगा. हे बघा किती छान दिसते ना, इतका मस्त वास येतोय ना का बस. आता याला चांगलं परतून घेते. तर ह्या बघा आपला मसाला चांगला परतलाय, तेल पण सुटलंय. थोडा आपला जो घरचा काळा मसाला आहे ना तो टाकते की ज्यामुळे काय होईल भाजीला मस्त टेस्टी. आणि हळद टाकली थोडीशी. तर ह्या बघा मसाला टाकला, आता चांगलं मिक्स करून घेते, परतून घेते भाजीला मसाल्याला, म्हणजे छान अशी तरी सुटन. एकदम गावाकडच्या पद्धतीने अशी साधी सिंपल अशी भाजी पण खायला इतकी चवदार आणि स्वादिष्ट का बस. एकदा जर खाली ना पोरं पुन्हा म्हणतील मम्मी कर अशी भाजी, इतकी छान होते. आता ह्याच्यात थोडी कोथिंबीर टाकली आणि थोडीशी वरून टाकणार मी. आणि एका हाताने फोन पकडलेला आहे मी, त्यामुळे काय होतंय जास्त भाजी मिक्स करता येत नाही मला मसाला. आता हे बघा आपल्या शेंगा शिजायच्या आहे, त्यामुळे थोडंसं पाणी जास्त टाकते, कारण शिजायला पण पाणी जास्त लागतं ना. सगळं व्यवस्थित मिक्स करून बघून घेते अगोदर मी. बघा किती छान भाजी दिसते, अशी मस्त घट्ट झाली ना. आणि मटणाच्या भाजीला काय करते इतकी छान भाजी लागते ही. आणि अंदाजी दोन तांबे पाणी मी टाकलेले आहे, कारण अर्धा तांबे पाणी शिजायलाच लागणार शेंगाला. तर हे बघा खूप अशी मस्त भाजी झाली आपली. आणि मुलांना चुरून खायला तर खूप आवडती भाजी ही. तर आता दोन तांबे पाणी टाकली हिला मी, मस्त शिजन आता. आणि मग शिजली का मग दाखवते मी तुम्हाला भाजी. आणि कोथिंबीर टाकून देते लगेच वरून मी.
बघा खूप छान भाजी दिसत आहे. आणि नक्की तुम्ही अशी भाजी बनव बनवीत जा, खूप छान लागते खायला आणि खूप टेस्टी, हेल्दी, पौष्टिक अशी भाजी आहे आपली ही. आणि शेवग्या शेंगाच्या आधी पण आपल्या चॅनलवरती भाजी रेसिपी आहे, खूप व्हायरल व्हायरल झाली ती पण, तर ही पण सुद्धा तशीच व्हायरल करा. एकदम साधी सिंपल बनवलेली आहे. आणि यामध्ये तुम्ही टोमॅटोची गिरवी पण टाकू शकता पेस्ट करून, ती पण खूप छान लागते, पण मी नाही टाकली. सध्याची भाजी बनवलेली आहे, नक्की ह्या पद्धतीने करून बघा. तुम्ही कशी बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि एकदम साध्या सिंपल गावाकडच्या रेसिपी असतात, अजिबात मी असं नवीन काही असं आपलं काय ते बनवत नाही. जर कधी मधी अजून म्हणजे वस्तू पण नाही माझ्या काही एवढं सामान नाही आहे, तर जसं जसं वस्तू येईन, जसं जसं सामान येईन तसं मी बनवण्याचा प्रयत्न करेन. तर सपोर्ट करत जा, सपोर्टची खूप गरज आहे मला. चला आता मी काय करते, चपात्या बनवते. तर हे बघा इथं चपातीचं पीठ पण मळवलेलं आहे, कारण भाकरी करत असते मी दरवेळेस, पण माझं ज्वारीचं पीठ संपलंय, तर मग म्हटलं आज चपातीच करते मी. तर चपाती करते आणि मग बोलते तुमच्याशी. तर बघा काय सुंदर भाजी दिसते मी आपली वाली. आणि व्हिडिओ सुद्धा एवढे कॅप्चर करत नाही फोनमध्ये, पण असलीमध्ये इतकी छान भाजी दिसते आणि खूप असा मस्त कलर आलेला आहे भाजीला आणि दिसायला पण तेवढी छान, एकदम अशी मस्त तरी आलेली बघा भाजीला. बघूनच अशी खावाशी वाटते, लगेच जेवायला बसावं वाटतं. दादूच म्हणतो मम्मी लई छान भाजी झाली आपली. तर बघा किती छान भाजी झालेली आहे. आणि शेवग्याची शेंगाची भाजी सगळ्यात माझी बेस्ट आणि फेवरेट आहे. तर कुणाला शेवग्याच्या शेंगाची भाजी जास्त आवडते ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला एक एक्सप्रेशन दाखवते मी भाजी का बघताना. बघा <laughs> भूक लागली ना, असं वाटतंय कधी खावा ना.
खूप भूक लागली मला लई.
आणि भाजीचा वास कसा येतोय, एकच नंबर
बाहेर वास येऊ राहिला थेट बाहेर.
हा ना. आपल्या भाज्याच अशा होत्या, साध्या सिंपल असतात पण कशा असतात एकदम स्वादिष्ट चवदार, आहे का नाही.
हम्म.
कसं आहे दाजींना ह्या गोष्टी बोलता येत नाही म्हणून मी बोलते, <laughs> नाही तर ते आपल्या भाजीचे फेवरेट आहे. त्यांना माझ्या भाज्या लय आवडतात, कशा असो ते मला म्हणतात तुझ्या हातची भाजी कर, आहे का नाही, वाटून घाटून. हे बघा असे वाटून घाटून भाज्या आवडतात त्यांना.
आपला भोपळा कुठं गायब झाला आहे तो.
येईन आहो येईन,
मेला कोण जाणार मग?
नाही नेणार आपण लगेच असं हे करतो.